कागल तालुक्यात पुन्हा एकदा गव्यांचा वावर दिसून आलाय. कागलच्या अनंत रोटो परिसरात आलेल्या या गव्यांनी शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान केलं असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पहाटेच्या सुमाराला घडलेल्या या घटनेनंतर वन विभागानं परिसरात गस्त आणि कॅमेरे लावण्यास सुरुवात केली आहे. कागलच्या अनंत रोटो परिसरात गव्यांचा पुन्हा एकदा वावर दिसून आलाय. श्रीराम सेवकनगर परिसरात पहाटेच्या सुमारास चार गवे शेतात फिरताना दिसल्याची माहिती स्थानिक शेतकरी संदीप माळी यांनी दिली आहे. या गव्यांनी ऊस आणि इतर पिकांचं मोठं नुकसान केल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी जगदाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पाहणी दरम्यान शेतात आढळलेले पायांचे ठसे गव्यांचेच असल्याची पुष्टी करण्यात आली आहे. सध्या परिसरात वन विभागानं गस्त वाढवली असून गव्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरे बसवण्यात आले आहेत. बिबट्याच्या हल्ल्यानंतर आता गव्यांचा कळप दिसल्यानं परिसरातील शेतकरी अधिक चिंतित झाले आहेत.